नमस्कार. तर बीडमध्ये मागील काही दिवसामध्ये मुसळधार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं कापसाच्या पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्याचा सगळा कापूस खरडून वाहून गेलेला आहे, जमीन वाहून गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरती मोठं संकट आलेलं आहे. आता आपण बघू शकतो, हा जी कापूस आहे, हे कापसाचं झाड पूर्णपणे जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे. या पिकापासून शेतकऱ्यांना कुठलाही लाभ होणार नाही, कुठलंही उत्पादन निघणार नाही, अशी स्थिती या पिकाची झालेली आहे. खरीपाचं पेरणं पीक वाहून गेल्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झालाय. आतापर्यंत 30-35 हजार रुपये एकरी खर्च केलेला आहे. शेतकऱ्याचा जो हा कापूस आहे ना, तर साहेब, मुख्यमंत्री साहेब, हा शेतकऱ्याचा कापूस आहे. याच कापसाला जगवण्यासाठी शेतकरी एक दिवस उपाशी शेतामध्ये काबाड कष्ट करून हात हाडाचं काडं करून दिवसभर राब राब राबलेला आहे. त्यावेळेस हा कापूस लहानाचा मोठा झालेला आहे. मात्र हा घास तोंडात यायच्या अगोदरच उद्ध्वस्त झालाय, पुरानं नाहीसा केलाय. शेतकरी संकटात सापडलाय. ही परिस्थिती गंभीर आहे. या शेतकऱ्याची व्यथा फारच गंभीर झालेली आहे. बीडमध्ये सगळीकडे हेच चित्र पाहायला मिळतंय. पूर परिस्थितीमुळं सगळं काही वाहून गेलंय, क्षणामध्ये नाहीसं झालंय. त्यामुळे या शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची गरज आहे. आपण बघितलं तर हा कापूस आहे, या कापसाची काय अवस्था झालेली आहे. या कापसाला माल लागलेला होता, दिवाळीला हा कापूस घरी येणार होता. मात्र या कापसाचं नुकसान झाल्यानं शेतकरी अडचणीमध्ये सापडलाय, संकटात सापडलाय. ज्यावेळेस शेतकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याचं लहान लेकरू घरामध्ये 5 रुपये बिस्किटासाठी मागतं, त्यावेळेस शेतकरी देत नाही. मात्र शेतातल्या कापसाला असेल, सोयाबीनला असेल, ज्यावेळेस कुठला रोग पडतो, ज्यावेळेस कुठला परिणाम त्याच्यावरती होतो, त्यावरती हजारो रुपयाचं औषध फवारून शेतकरी त्या कापसाला लहानाचं मोठं करतो. मात्र ज्यावेळेस आपलं पीक आपल्या घरी येणार असतं, ज्यावेळेस कापूस हा लहानाचा मोठा झालेला असतो, त्यावेळेस जर क्षणामध्ये त्याच्या डोळ्यासमोर या कापसाचं जे काही उद्ध्वस्त झालेलं चित्र येतं, त्यावेळेस त्या शेताच्या त्यावेळेस त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय काहीच राहत नाही. तर हे चित्र जे आहे तर बघू शकतो आपण, ज्यावेळेस शेतामध्ये आपण ही परिस्थिती बघतो भयंकर, त्यावेळेस या शेतकऱ्याची व्यथा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांना तात्काळ मदत केली पाहिजे. एकरी 50 लाख रुपये या ठिकाणी अनुदान देखील दिलं पाहिजे आणि या शेतकऱ्याला या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. कारण तुम्ही यापूर्वी शब्द दिला होता, निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करणार आहोत. तर मुख्यमंत्री फडणवीस साहेब, हीच ती वेळ आलेली आहे शेतकऱ्यांचे डोळे पुसण्याची, हीच ती वेळ आलेली आहे शेतकऱ्यांना आधार देण्याची. त्यामुळे शेतकऱ्यांना आधार दिला पाहिजे आणि या संकटात शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकारने खंबीर उभं राहिलं पाहिजे. हीच ती वेळ आहे. शेतकऱ्याच्या तोंडचा घास पळालेला आहे. शेतकऱ्यांचं जे काही घरी येणारं पांढरं सोनं होतं ते काळवंडलेलं आहे आणि जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे तात्काळ या शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे. ही परिस्थिती पाहून आपलं हृदय देखील पाजरून जात आहे, आपल्या हृदयाला देखील धडकी भरते, अशी ही परिस्थिती शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी, या शेतकऱ्याचे डोळे पुसण्यासाठी आपण या शेतकऱ्याला तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. आतापर्यंत हा मराठवाडा दुष्काळाने होरपळलेला होता. आता या शेतकऱ्याला ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. ही परिस्थिती कधी सुधारणार आहे? या शेतकऱ्यांना कधी आधार दिला जाणार आहे? या पुरामध्ये सगळं काही वाहून गेलं, घर दार, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या सगळं काही वाहून गेलं. या शेतकऱ्याकडं एक दिवसाचं खायचं अन्न सुद्धा नाही. या शेतकऱ्याला दोन वेळेचं जेवण सुद्धा नाही, कारण घरातलं मीठ, पीठ, तेल सगळं काही वाहून गेलेलं आहे. शेतकऱ्याला अंगात घालायला कपडे सुद्धा नाहीत, ते दुसऱ्याचे कपडे घालतोय. मात्र सरकार अद्याप त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आणि या सरकारने अद्यापही त्यांना 1 रुपयाची किंवा 2 रुपयाचा बिस्किटचा पुडा देखील अद्याप त्यांच्यापर्यंत पोहोच केलेला नाही. त्यामुळे हा शेतकरी संकटात आहे, आज जगण्यासाठी झुंजवतोय. त्यामुळे या शेतकऱ्याला आजच मदत करा, हीच ती वेळ आहे. आजच शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी करा. एवढंच थांबतो आणि एवढीच मागणी मागतो. धन्यवाद.